हॅलो एव्हरीवन, Jyoti's Creativityमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दिवाळीनिमित्त स्पेशल खमंग खुसखुशीत अशा शंकरपाळ्या पाहणार आहोत. परफेक्ट आणि स्टेप बाय स्टेप मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही शंकरपाळ्या केल्या ना तर तुमच्याही शंकरपाळ्या अगदी पहिल्या प्रयत्नातच परफेक्ट असे तयार होणार आहेत. तर वेळ न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला एक परात घ्यायची आहे आणि एक वाटी लागणार आहे. घरातली कोणतीही एखादी मोठी छोटी जी तुम्हाला हवी ना ती वाटी सेट करून घ्यायची. मी इथे मीडियम आपली जी भाजीची वाटी असते ना ती घेतलेली आहे. त्याच वाटीने आपल्याला मैदा काढून घ्यायचा आहे. थोडा थोडा इथे मी मैदा चाळून घेणार आहे, कारण एकदम आपल्याला चाळता येत नाही. त्यामुळे स्टार्टिंगला मी 3 वाटी मैदा घेतला आणि नंतर इथे मी आणखी 3 वाटी मैदा घेणार आहे. म्हणजे टोटल इथे मला 6 वाटी मैदा घ्यायचा आहे. 6 वाटी मैद्यामध्ये अर्धा किलोच्या शंकरपाळ्या तयार होतात. तर इथे मैदा घेत असताना ना आपल्याला चाळूनच घ्यायचा. बऱ्याच वेळा जुना किंवा नवीन असा मैदा असेल ना तर कचरा वगैरे असण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे आपल्याला मैदा हा नेहमी चाळूनच घ्यायचा. तर इथे सगळा 6 वाटी मैदा आपण चाळून घेतलेला आहे. आता हा मैदा चाळलेला जो आहे ना तो आपण साईडला ठेवून देऊया थोड्या वेळासाठी. आणि इथे आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने मैदा घेतला ना त्याच वाटीने इथे 1 वाटी साखर आपल्याला या पातेल्यामध्ये काढून घ्यायची आणि सेम वाटीने 1 वाटी इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे नॉर्मल रूम टेम्परेचरचंच पाणी आहे. आता छान हे मिक्स करायचे आणि हे पाणी आपल्याला गॅसवर गरम करायचं आहे. म्हणजे ही साखर जी आहे ना ती आपल्याला पाण्यामध्ये मेल्ट करायची. इथे पाक वगैरे करायचा नाहीये, फक्त साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. तर इथे साखर आपली बऱ्यापैकी विरघळलेली आहे. शिल्लक जी राहिली ना ती नंतर गरम पाण्यामध्येच विरघळून जाईल. आता गॅस बंद करून हे पातेलं मी काढून घेतलेलं आहे. शिल्लक राहिलेली साखर आपोआप ती मेल्ट होऊन जाईल. आता काय करायचंय, ज्या वाटीने आपण सगळं साहित्य मोजलं त्याच वाटीने 1 वाटी इतकं तूप आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचंय. तर इथे तूप घालत असताना आपल्याला घट्टसर तूप घालायचं नाहीये. इथे मेल्ट करून मी तूप यामध्ये घालून घेतलं. छान मिक्स करायचंय आणि हे पाणी आपल्याला लगेच आपण जो चाळून घेतलेला मैदा आहे ना त्यामध्ये घालायचंय. पण अगोदर त्यामध्ये मी पाव चमचा इतकं मीठ घालून घेतलेलं आहे. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं ना तर छान चव येते, त्यामुळे मी मीठ घालून घेतेय. आणि लगेच कोमट असतानाच हे आपलं जे तयार मिश्रण आहे ना साखर तूप आणि पाण्याचं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे साखर आणि तुपाचं जे पाणी आपण तयार केलं होतं ना ते थंड करत बसायचं नाहीये, नाहीतर तूप जर घट्ट व्हायला लागलं ना तर आपल्याला पीठ मळता येत नाही. त्यामुळे आपण थोडंसं गरम असतानाच यामध्ये घालून घेतलं. छान आपल्याला चमच्याने हे एकजीव करून घ्यायचे, कारण गरमच आहे पाणी, त्यामुळे चमच्याने एकजीव करून घ्यायचे.
आता बऱ्यापैकी चमच्याने मिक्स करून झालं ना, नंतर आपण थोडंसं कोमट झालं ना की हातानेच याला मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स करत असताना आपण ना जास्त जोर देऊन मळायचं नाही आहे, हलक्या हलक्या हाताने फक्त याला एकत्र करायचं आहे आणि मग मळून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने मळून घ्यायचं पीठ, अगदी जोर द्यायचा नाही, नाहीतर आपले लेयर्स सुटणार नाही. तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला तूप यामध्ये घालत असताना ना मेल्ट करून घालायचे, कारण आपण जर घट्टसर तूप घातलं ना तर आपलं मिश्रण जे आहे ना ते बिघडू शकतं, म्हणजे आपलं मेजरमेंट बिघडू शकतं. तर इथे आपण 1 वाटी साखर घेतलेली आहे. तर 6 वाटी मैद्यासाठी 1 वाटी साखर पुरेशी आहे. जरी तुम्हाला आणखी गोड जरी वाटत असेल ना की घालायला पाहिजे तर तुम्ही घालू शकता, पण माझं ऐकाल तर परफेक्ट आहे 1 वाटी साखर एवढ्या मिश्रणासाठी. आता इथे तुम्ही पाहू शकता मी असा गोळा इथे मळून घेतलेला आहे. अगदी हलक्या हलक्या हाताने फक्त मी मिक्स करून घेतलाय. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि 15 ते 20 मिनिटासाठी रेस्ट करायला आपल्याला हे ठेवून द्यायचे झाकण लावून. तर इथे पाहू शकता 15 ते 20 मिनटं झालेली आहेत, आपलं मिश्रण छान असं सेट झालंय. आता गरज वाटली ना तर परत याला एकदा मळून घ्यायचे आणि याचे आपल्याला आता छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत. सुकं पीठ वगैरे लावायची अजिबात गरज नाही आहे, तर असेच आपल्याला याचे बॉल्स करून घ्यायचे आहेत, कारण इथे आपण तूप वापरलेलं आहे ना त्यामुळे बऱ्यापैकी तूप याला सुटलेलं असतं, त्यामुळे पीठ वगैरे लावायची गरज नाही आहे. आता इथे मी एवढे बॉल्स करून घेतलेत आणि शिल्लक राहिलेला आपण सुकू नये त्यासाठी इथे झाकण लावून या पातेल्यामध्ये काढून ठेवूया आणि वरती जे बॉल्स करून ठेवलेले आहेत ना ते अगोदर आपण लाटून घ्यायचे आहेत. तर किती जाड किंवा पातळ तुम्हाला जशी पोळी किंवा शंकरपाळी करायची ना त्या आकारात तुम्ही इथे लाटून घ्यायचे. मी साधारण मीडियम इथे पोळी लाटून घेतली. आणि आता काय करायचं आहे, इथे आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत. तर सुरीनेच याच्या मी चारी कडा कट करून घेते. या ऑप्शनल आहेत, तुम्हाला ज्या पद्धतीने इथे शंकरपाळ्या कट करायच्यात ना तशा तुम्ही इथे करून घेऊ शकता. इथे मी अगोदर चौकोनी आकारामध्ये कट करून घेतल्या आणि किती मोठ्या छोट्या हव्यात ना त्या इथे तुम्ही शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी साधारण अशा मीडियम स्वरूपाच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि याच पद्धतीने सगळ्या आपण शंकरपाळ्या अगोदर कट करून घेऊया आणि एका भांड्यामध्ये काढून ठेवायच्या आहेत. तर इथे बऱ्यापैकी मी शंकरपाळ्या कट करून घेतल्या ना, तर अगोदरच इथे शंकरपाळ्या कट करेपर्यंत मी तेल गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. मीडियम स्वरूपाचं तेल गरम झालं ना की यामध्ये आपल्याला शंकरपाळ्या सोडून घ्यायच्या आहेत आणि मीडियम गॅसवरच या आपल्याला पेशन्स ठेवूनच तळायच्या आहेत. तर इथे लगेच आपल्याला त्याला झारा किंवा चमचा लावायचा नाहीये, थोडासा कलर चेंज झाला ना तरच हळूवारपणे याला मिक्स करायच्या. बऱ्याच वेळा काय होतं, लगेच आपण याला झारा किंवा चमचा लावला ना तर त्या तेलामध्ये फुटू शकतात, म्हणजे पसरवू शकतात. त्यामुळे पेशन्स ठेवूनच शंकरपाळ्या नेहमी तळायच्या असतात. तर इथे पाहू शकता छान अशा फुललेल्या आहेत.
लेयर्सही खूप सुंदर आलेले आहेत. तर थोडासा कलर चेंज झाला की या मी काढून घेणार आहे. तर यापेक्षा डार्क मी करणार नाही आहे, इतपतच पुरेसे आहेत. अगोदर मी चाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं जे काही तेल वगैरे असेल ना तर ते निघून येईल. तर याच पद्धतीने इथे मी सगळ्या शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. तर दिसायला खूप सुंदर दिसत आहेत, लेयर्सही अगदी छान पडलेले आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर प्लीज एकदा व्हिडिओला हाईप करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.